नाशिक ग्रामीण अंतर्गत येणाऱ्या येवला शहर पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शिवसृष्टी एवलासमोर सापळा रचत लक्झरी बसच्या माध्यमातून गांजाची तस्करी करणाऱ्या दोन आरोपींना चार किलो गांजासह ताब्यात घेतले आहे या कारवाईमुळे शहरात अवैधधंदे करणाऱ्यांची धाबे धनले असून गांजाची तस्करी गांजा विक्री तसेच अवैधधंदे करणाऱ्यांची गय केली जाणार नाही असे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी म्हटले आहे येवला पोलीस स्टेशनला यापूर्वी नेमणुकीला असलेले ए एस आय गांगुर्डे यांना खबर मिळाली होती काय काय खाजगी ट्रॅव्हलच्या बसमध्ये एक इसम लाल रंगाच्या बॅगेमध्ये गांजा घेऊन चाललेला आहे ती खबर त्यांनी पी सी सांगळे यांना दिली सांगळेंनी ती रात्रगस्तीचे अधिकारी अंमलदार यांना पासवून केली त्या माहितीच्या आधारे पोलीस स्टेशनचे पी आय अनिल भवारी पी एस आय लोखंडे नायब तहसीलदार भरारी पथक आणि येवला शहर पोलीस स्टेशनचे नेमणुकीला असलेले अंमलदार सतीश मोरे राधाकिशन सांगळे नवनाथ गायकवाड दीपक मुंडे कांदळकर या लोकांनी सापळा रचून सदर इस्माला त्याच्याकडं असलेल्या गांज्यासहित ताब्यात घेतले त्याच्याकडे साधारण चार किलो दोनशे तीस ग्राम गांजा मिळाला त्या गांज्याची आजची मार्केट व्हॅल्यू एक लाखाच्या घरामध्ये आहे हा गांजा त्याने त्याचा मित्र जो सराईत गुन्हेगार आहे गणेश परदेशी राहणार येवला याच्याकडून ये घेतलेला होता हे दोघं मिळून गांजाची तस्करी करतात या गणेश परदेशीला यापूर्वी धुळे पोलिसांनी अटक केलेली आहे यांच्याकडून अजूनसुद्धा काही गुन्ह्यांची उकल होण्यासाठी मदत मिळेल या दोघं आरोपींच्या विरोधामध्ये येवला शहर पोलीस स्टेशनला एन डी पी एस ॲक्टखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याचा पुढील तपास पी एस आय मोहिते करत आहेत पुढं या संदर्भातले बरेच गुन्हे उघड केले येथील अशी शक्यता निर्माण झालेली आहे एवलाशर पोलीस स्टेशननी आज गांजाची तस्करी करणारे दोन इस्मांना ताब्यात घेतला आहे त्याची पार्श्वभूमी अशी काही एवलाशहर येथे पूर्वी कार्यरत असलेले एस आय जांगुर्डे जे आता डी एस बी मालेगावला आहेत यांना एक गोपनीय माहिती मिळाली की संभाजीनगर येथून आलेल्या बस क्रमांक एम एच झिरो नऊ ई यम ब्याण्णव झिरो सात मधून लाल रंगाच्या बॅगेतून एक इसम गांज्याची तस्करी करणार आहे त्यांनी ही माहिती येवला शहर पोलिसांचे गोपनीयचे कर, कर्मचारी गणेश सांगळे यांना कळवली गणेश सांगळे यांनी त्वरित पथक पथक कार्यरत आहे आणि आमच्या नाकाबंदीचे पोलीस कर्मचारी आहेत त्यांना ही माहिती कळवली आणि त्यांनी ती गाडी थांबून त्याच्यातनं तो लाल बॅगवाला जो प्रवासी होता त्याला ताब्यात घेतलं तर त्याचं नाव रितेश रामदास पटेल जो राहणार येवल्याचा आहे आणि त्याच्या झडतीमध्ये चार किलो दोनशे तीस ग्रॅम हे आम्हाला गांजा मिळून आला मग त्याच्याकडे अधिक चौकशी करता त्याने सदरचा गांजा त्याला मुंबई येथे पोहोच करण्यासाठी गणेश सुरेश सिंग परदेशी ह्या येवल्यातल्या एका सराईत गुन्हेगाराने दिला होता अशी माहिती दिली हा जो गणेश सिंग सुरक्षित परदेशी आहे याच्यावर यापूर्वी सुद्धा धुळे येथे अशाच प्रकारचा गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळत आहे आता यांनी जो गांजा आणला तो ते धुळे येथून आणल्याचं सांगतायत परंतु आरोपी सराईत आहे त्याच्यामुळे याची शहानिशा करणे तसेच तो मुंबईला कुठे पोहोच करायला जाणार होता याचा सुद्धा शोध घेणे आहे आणि याद्वारे एक मी अवैध धंदे करणारे नशाचे नशेचे धंदे करणाऱ्यांना आव्हान देऊ इच्छितो की याच्यातून कोणाची सुटका नाही येवला शहर जे आहे येवला तालुका आहे हा आम्हाला नशामुक्त करायचा आहे आणि त्यामुळे अशा आवेध धंदा करणाऱ्यांनी आपलं बस्तान आवरावं अन्यथा त्यांना जेलची कोठडी खावी हवा खावी लागेल दैनिक भ्रमणसाठी प्रतिनिधी दीपक येवला